आज माझं चाललंय भात काढायचं. खरं असं आहे की आम्ही भात पेरलेलंच नाही. तर तुम्ही म्हणणार पेरलेलंच नाही आणि भात कसं काढायला लागले? त्या मागं पण एक कारण आहे, ते तुम्हाला सांगते की मागल्या वर्षी आम्ही केलेलं भात त्या शेतामध्ये ह्या, तर ह्या शेतामध्ये भात केलेलं, भात केलं, भात काढून घेतलं आणि नंतर मकवान केलेलं. तर मकवान सुद्धा आम्ही काढून घेतलं आणि मकवान काढायला निम्मार्ध काढलं, निम्मार्ध शेतातच आहे. तर पावसानं चालू केलं. मग पावसानं चालू केल्यामुळे त्यात परत काय आमचा जे अवजार असतात म्हणजे ट्रॅक्टर वगैरे तो काय चाललाच नाही, त्याच्यात पाणी साठून राहिलं. पाणी साठून राहिल्यामुळं त्याच्यामध्ये भात उगवलं, जे मागल्या वर्षी झडलेलं भात होतं ते उगवलं. तर मी एकदा कापून नेलेलं, जनावरांना घातलेलं कापून, म्हणजे त्यांना भात यायच्या आधी वरती लोंबी पडायच्या आधी. तर डबलच्यानं कापायच्या वेळेस त्याला लोंबी चांगली पडली. तर आमच्या सासूबाई आहेत, चुलत सासूबाई, म्हणल्या कशाला कापतेस, भात चांगलं येईल त्याला, म्हणून ठेवलं. तर खरंच त्यांचा शब्द झाला की बाबा भाताला म्हणजे भात चांगला आलाय, लोंबी वगैरे चांगली पडल्या, तुम्हाला दाखवते मी. आणि तेच भात मी आता कापायला लागले. तर 3 वाजले त्या. तर मंडळी एकटीच भात कापायला लागले मी आणि कारभारी गेले त्या, ते केळीचं खूट असते ते आणायला जनावरांसाठी. तर ती खूट म्हणशीला जनावरांना कसं काय, तर त्याच्यात कॅल्शियम वगैरे काय काय असतं, त्यामुळं त्यातलं थोडंफार आम्ही शेजारला आमच्या केळे येतात, म्हणजे इथं नाही दुसऱ्या शेताच्या शेजारी, मग ती लोकांकडनं आम्ही मागून घेतले त्या. मग ते आणाय गेलेत कारभारी टेम्पो घेऊन आणि मी आहे भात कापत्या. तर दुपारची वेळ आहे, 2-3 वाजले त्या. आणि कसं झालं या दिवस संध्याकाळचं आपण जर शेतात काम करायचं ऊन खाली झाल्यावर तर आपल्याला शेतातलं काम करावं लागतं. सकाळचं काम करायचं शेतातलं तर सकाळचं पण आपल्या मागं काय ना काय काम असतंय शेडातलं घरातलं, त्यामुळं उन्हाचंच आमच्या मागं शेतातलं काम असतंय. आणि इथं बघू शकता कोणी सुद्धा नाही आजूबाजूला. तर हे बघा भात आहे, तर त्या भात कापायला लागले मी, बघताय का, तर तेच भात कापून घ्यायला लागले. लय माझं रुटीन. त्यावर मग वैरण पाणी करून खाली येतील लागायला भात. ते की मागल्या वर्षी आम्ही केलेलं भात त्या शेतामध्ये ह्या, तर ह्या शेतामध्ये भात केलेलं, भात केलं, भात काढून घेतलं आणि नंतर मकवान केलेलं. तर मकवान सुद्धा आम्ही काढून घेतलं आणि मकवान काढायला निम्मार्ध काढला, निम्मार्ध शेतातच आहे. तर पावसानं चालू केलं. मग पावसानं चालू केल्यामुळे त्यात परत काय आमचा जे अवजार असतात म्हणजे ट्रॅक्टर वगैरे तो काय चाललाच नाही, त्याच्यात पाणी साठून राहिलं. पाणी साठून राहिल्यामुळं त्याच्यामध्ये भात उगवलं, जे मागल्या वर्षी झडलेलं भात होतं ते उगवलं. तर मी एकदा कापून नेलेलं, जनावरांना घातलेलं कापून, म्हणजे त्यांना भात यायच्या आधी वरती लोंबी पडायच्या आधी. तर डबलच्यानं कापायच्या वेळेस त्याला लोंबी चांगली पडली. तर आमच्या सासूबाई आहेत, चुलत सासूबाई, म्हणल्या कशाला कापतेस, भात चांगलं येईल त्याला, म्हणून ठेवलं. तर खरंच त्यांचा शब्द झाला की बाबा भाताला म्हणजे भात चांगला आलाय, लोंबी वगैरे चांगली पडल्या, तुम्हाला दाखवते मी. आणि तेच भात मी आता कापायला लागले. तर 3 वाजले त्या. तर मंडळी, एकटीच भात कापायला लागले मी आणि कारभारी गेले त्या. ते केळीचं खूट असते ते ते आणायला जनावरांसाठी. तर ती खूट म्हणशीला जनावरांना कसं काय, तर त्याच्यात कॅल्शियम वगैरे काय काय असतं, त्यामुळं त्यातलं थोडंफार आम्ही शेजारला आमच्या केळे येतात, म्हणजे इथं नाही, दुसऱ्या शेताच्या शेजारी, मग ती लोकांकडनं आम्ही मागून घेतले त्या. मग ते आणाय गेलेत कारभारी टेम्पो घेऊन आणि मी आहे भात कापत्या. तर दुपारची वेळ आहे, 2-3 वाजले त्या. आणि कसं झालं या, दिवस संध्याकाळचं आपण जर शेतात काम करायचं ऊन खाली झाल्यावर, तर आपल्याला शेतातलं काम करावं लागतं. सकाळचं काम करायचं शेतातलं, तर सकाळचं पण आपल्या मागं काय ना काय काम असतंय शेडातलं, घरातलं. त्यामुळं उन्हाचंच आमच्या मागं शेतातलं काम असतंय. आणि इथं बघू शकता, कोणी सुद्धा नाही आजूबाजूला. तर हे बघा भात आहे, तर त्या भात कापायला लागले मी, बघताय का? तर तेच भात कापून घ्यायला लागले. लय माझं रुटीन. त्यावर मग वैरण पाणी करून खाली येतील लागायला भात. ह्या शेतामध्ये भात केलेलं, भात केलं, भात काढून घेतलं आणि नंतर मकवान केलेलं. तर मकवान सुद्धा आम्ही काढून घेतलं. आणि मकवान काढाय निम्मार्ध काढला, निम्मार्ध शेतातच आहे. तर पावसानं चालू केलं. मग पावसानं चालू केल्यामुळे त्यात परत काय आमचा जे अवजार असतात, म्हणजे ट्रॅक्टर वगैरे, तो काय चाललाच नाही. त्याच्यात पाणी साठून राहिलं. पाणी साठून राहिल्यामुळं त्याच्यामध्ये भात उगवलं. जे मागल्या वर्षी झडलेलं भात होतं ते उगवलं. तर मी एकदा कापून नेलेलं, जनावरांना घातलेलं कापून, म्हणजे त्यांना भात यायच्या आधी, वरती लोंबी पडायच्या आधी. तर डबलच्यानं कापायच्या वेळेस त्याला लोंबी चांगली पडली. तर आमच्या सासूबाई आहेत, चुलत सासूबाई, म्हणल्या कशाला कापतेस, भात चांगलं येईल त्याला, म्हणून ठेवलं. तर खरंच त्यांचा शब्द झाला की बाबा भाताला म्हणजे भात चांगला आलंय, लोंबी वगैरे चांगली पडल्या, तुम्हाला दाखवते मी. आणि तेच भात मी आता कापायला लागले. तर 3 वाजले त्या. तर मंडळी, एकटीच भात कापायला लागले मी आणि कारभारी गेले त्या. ते केळीचं खूट असते ते ते आणायला जनावरांसाठी. तर ती खूट म्हणशीला जनावरांना कसं काय, तर त्याच्यात कॅल्शियम वगैरे काय काय असतं, त्यामुळं त्यातलं थोडंफार आम्ही शेजारला आमच्या केळे येतात, म्हणजे इथं नाही, दुसऱ्या शेताच्या शेजारी, मग ती लोकांकडनं आम्ही मागून घेतले त्या. मग ते आणाय गेलेत कारभारी टेम्पो घेऊन आणि मी आहे भात कापत्या. तर दुपारची वेळ आहे, 2-3 वाजले त्या. आणि कसं झालं या, दिवस संध्याकाळचं आपण जर शेतात काम करायचं ऊन खाली झाल्यावर, तर आपल्याला शेतातलं काम करावं लागतं. सकाळचं काम करायचं शेतातलं, तर सकाळचं पण आपल्या मागं काय ना काय काम असतंय शेडातलं, घरातलं. त्यामुळं उन्हाचंच आमच्या मागं शेतातलं काम असतंय. आणि इथं बघू शकता, कोणी सुद्धा नाही आजूबाजूला. तर हे बघा भात आहे, तर त्या भात कापायला लागले मी, बघताय का? तर तेच भात कापून घ्यायला लागले.
लय माझं रुटीन. त्यावर मग वैरण पाणी करून खाली येतील लागायला भात. नमस्कार मंडळी, मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंखे यूट्यूब चॅनलवरती परत एकदा तुमचं मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त मजेत ना? तर आम्ही पण मस्त मजेत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच की 4 वाजले, 3-4 वाजले की मी शेळी घेऊन चारा घेऊन येते शेडवरचा निमार्द आवरून. तर तसाच आज पण आलेला आहे. तर आज दिवस गेलेला आहे, बघू शकता, म्हणजे मावळलेला आहे. <laughs> गेलेला म्हटल्यावर वेगळा अर्थ काढशीला, तर मावळला आहे. तर आता चालले मी शेडकडं. तर शेड आमचं दिसतंय ना, नारळीच्या झाडापाशी आपली शेड आहे. तर तिकडं असं फिरून जायचं आहे, ही समोर जायचं आणि परत फिरून जायचं आहे. तर चला जाते शेडावरती. मित्रांनो, तुमची भरभरून साथ मला अशीच लाभू द्या. आणि असंच काही लोकांना शेतीतले व्हिडिओ बघू वाटत नाहीत, खरं बऱ्याच लोकांना माझे व्हिडिओ आवडलेले आहेत. मला व्ह्यूज चांगले येतात आणि कमेंट पण छान येतात. तर चला, असं तुम्ही प्रेम दाखवलं की मला व्हिडिओ करायला पण म्हणजे आनंद वाटतो आणि उत्सुकता पण वाटते की नवनवीन शेतातले व्हिडिओ दाखवावे. कारण की पिढी काय बदललेली नाही की आपली गावची माती ही भरपूर लोकांना <laughs> आवडते. म्हणजे बाहेर जरी असलं तर शेतीची आवड ही बऱ्याच लोकांना राहते. तर शेळी बघा चाललेत घरी, कारण की त्यांची आता हळूहळू जायची वेळ झाली शेडाकडं. तर चरायला लागली तर की चारा नेताना एकसारखी पळतच सुटते ती, आणि घरी जाताना बघा स्टॉप करत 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 आणि सगळ्या एकत्र, इथं थांबायचं तिथं थांबायचं तिथं थांबायचं चालूच आहे. तर असं करत चालले आम्ही शेडाकडं. तर चला शेडवरचं पण आज ब्लॉग, आजचं आमचं संध्याकाळचं रुटीन तुम्हाला दाखवायचं आहे की 4-5 वाजल्यानंतरचं रुटीन. तर आत्ता मी शेडवरती जाऊन नंतर आपलं पुढचं रुटीन चालू होणार आहे. तर ते रुटीन तुम्हाला आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण की सकाळचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलेलंच आहे आणि आता संध्याकाळचं रुटीन तुम्हाला दाखवते आमचं काय असतंय की 4-5 वाजल्यापासून. तर आता 5 वाजून गेले त्या. तर आज बराच वेळ मी शेळी घेऊन खाली होते म्हणजे शेतात. आता चालल्या, कारभाऱ्यांचा फोन आलाय शेळी घेऊन ये म्हणून. कारभारी गेले त्या वाडा आणायला, ऊसाला तोडी आली त्या आमच्याकडं गावाकडं. तर ऊस तोड चालू आहेत. तर कारभारी वाडं ऊसाचं आणाय गेले त्या जनावरांसाठी. आता मी जाऊन तिथून मग पुढचं काम करायचं जे काय आपलं राहिलेलं आहे ते. तर असं बराच वेळ निघून जातो आमचा, 7-7:30 वाजतात घरी जायला, बराच वेळ होतो मित्रांनो. तर मला घरच्यापेक्षा शेतात लय बरं वाटतं आणि शेतात आलं की मन प्रसन्न पण होतं आणि शेतात आलं की काम करू वाटतं आणि घरी गेले की कामच करू वाटत नाही.
आणि घरी काय मला केल्याशिवाय पर्याय नसतोय, कारण गेल्यावर करावंच लागतं. कारण की आपण उपाशी झोपू शकतो काहीतरी खाऊन पाणी पिऊन, तसं कारभाऱ्यांना आणि मुलांना उपाशी झोपवू शकत नाही आपण, त्यामुळे आपल्याला केलंच पाहिजे. बाईचा जन्म ह्यो काम करायसाठीच आहे असं मला वाटतंय, कारण की माझ्यावरनं मला एकही मिनिटाची विश्रांती नसते. घरातलं झालं की शेतातलं, शेतातलं झालं की घरातलं. तसं कारभाऱ्यांचं कसं शेतावरनं आलं की निवांत मोबाईल घेऊन बसते ती, ती झोपेपर्यंत मोबाईलच हातात असतोय, जेवताना पण मोबाईल हातात असतोय. तसं आपलं नाही, आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही. तर चला मित्रांनो, आमच्या कारभाऱ्याने काही सुद्धा काम केलेलं नाही मित्रांनो, बघा काही सुद्धा केलेलं नाही, फक्त वाडा आणून ठेवलंय. हाय नाही
काय म्हणले?
काहीच केलेलं नाही का शेडवर.
कुट्टा कोण तुझा पप्पा करा आला तर काय?
बघा मित्रांनो, एवढाच कुट्टा केलाय हा. झाला. आणि ह्यासनी वाडं टाकलंय, कुट्टा टाकलेलंच नाही. आई ग,
एक एक पाटी कुट्टा टाकलाय, एक एक पाटी कुट्टा टाकलाय.
आई ग, लागलं की
शेरडवाला शेरडवाला चांगलं सोपताय बरं का, धनगर धनगरावानी.
मग
होय होय, धनगर.
सासूबाई करायचे तर करायचे तर 10-12 अजून करायचे तर रोज आपले घ्यायचं आणि फिरायला जायचं हाय नाही.
मोडलं.
तास नाही बा हा
नाही.
चारा किती नाही. तर मंडळी आपली ह्या म्हशीचं वाय होती पायाला, मागच्या वाय काढल्या, त्यामुळं ह्या म्हशीला जरा फिरवायला लागते. डॉक्टरांनी सांगितलं जरा फिरवायला, त्यामुळे तिला फिराय आणल्या. या तर ही बघा अशी लंगाडते. ये ये इकडे इकडे इकडे, या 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 या. मला चालायचं म्हणलं जीवावर येतं. या चल, या. चल, ये की या या या. चालायलाच मागणं झाल्या, कारण की पाय तिला फरकटतच टाकते अजून पण. वाय भरपूर होती पायाला, म्हणजे असा पाय चालायला लागली की लय फरकटायची. आता जरा कमी आल्या operation झाल्यापासून. अरे गौरी इकडे बघ, घरी जायच्या मार्गावर आहे बघा. या या इकडे या या ये की या या. नाही मी दोन पाऊंड पुढं आल्यावर ट्रॅक्टर वाजतोय, त्यामुळे ती शांत झाले. ए गौरी, काय आहे? <laughs> काय दिसतंय? बघा, जनावराला सुद्धा माणसासारखा आवाज सुद्धा कळतोय, काय करतोय, कसं आहे. तर मित्रांनो, हे काय आहे नक्की तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. हे आवर्जून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की आता हे जास्त कोण कुठं बघायला भेटत नाही. बघू शकता काय आहे, तर नक्की कमेंटमध्ये सांगा की काय आहे ते.